Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी आज करमाळ्यात येऊन आमदार संजय मामा शिंदे यांची व त्यांच्या करमाळा तालुक्यातील कार्यकर्त्यांची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटी घेतल्या आहेत. यावेळी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार संजय मामा शिंदे उपस्थित होते. निवडणुकीची रणनीती ठरवण्याचे काम झालं आणि कशा पद्धतीने पोलिंग बूथवर काम करावं, तसेच आमदार संजय मामा शिंदे यांच्या सर्व कार्यकर्त्यांशी ओळख यावेळी करून घेतली. भविष्यातील सहकार्य करणार असल्याचे यावेळी सांगितले व यासाठी आजची ही बैठक घेतली असून करमाळ्यातील महायुतीची लवकरच बैठक होईल असे रणजितसिंग नाईक निंबाळकर यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.